नमस्कार मित्र हो मित्र हो परवा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होतील याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होतील या संदर्भातील सविस्तर अशी माहिती. मित्र हो, परवा म्हणजे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी उत्तर प्रदेश वाराणसी येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा देशातील नऊ पॉईंट तीन करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्रो, यासाठी केंद्र सरकारकडून वीस हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. वीस हजार कोटी रुपयांचा निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. मित्रो, आता महाराष्ट्रातील देखील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता वितरित केला जाणार आहे. आता मित्रो हो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आहेत? तर मित्रो हो, ज्या शेतकऱ्यांचे काही मागील पेंडिंग हप्ते राहिलेले आहेत, मग कुणाचे दोन हप्ते राहिलेले असतील, कुणाचे तीन हप्ते राहिलेले असतील, कुणाचे चार हप्ते राहिलेले असतील, अशा सर्व पेंडिंग राहिलेल्या हप्त्यासह आपल्याला हा pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता वितरित केला जाणार आहे. मग कुणाच्या खात्यामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचे पेंडिंग हप्ता जर एक बाकी राहिलेला असेल तर पेंडिंग हप्त्याचे दोन हजार रुपये व सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे चार हजार रुपये जमा होतील. तर काही शेतकऱ्यांचे जर दोन हप्ते पेंडिंग राहिलेले असतील तर दोन हप्त्याचे चार हजार रुपये व सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे सहा हजार रुपये जमा होतील. व काही लाभार्थ्यांचे, काही शेतकऱ्यांचे तीन हप्ते पेंडिंग राहिलेले असतील तर तीन हप्त्याचे सहा हजार रुपये व सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण आठ हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. मित्रो हो, मागील देखील सोळाव्या हप्त्याबरोबर बऱ्याच जणांचे पेंडिंग हप्ते जमा झालेले होते. आपण या ठिकाणी साईडला स्क्रीनवरती पाहू शकता, या लाभार्थ्यांना मागील चार हप्ते जे आहेत म्हणजे नववा, दहावा, अकरावा आणि बारावा असे चार पेंडिंग हप्ते या लाभार्थ्यांना मिळालेले होते. अशाच पद्धतीने यावेळेस देखील ज्या लाभार्थ्यांचे पेंडिंग हप्ते राहिलेले आहेत ते पेंडिंग हप्ते व सतरावा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे. आता पेंडिंग हप्ते कुणाचे राहिलेले होते तर ज्या शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी पूर्ण केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांनी आता ई केवायसी पूर्ण केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपलं बँक खातं आधार कार्डला लिंक केलं नव्हतं म्हणजे डीबीटीला लिंक केलेलं नव्हतं अशा शेतकऱ्यांनी आपलं बँक खातं हे डीबीटीला लिंक केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली लँड सीडिंग डाटा अपडेट केलेला नव्हता अशा शेतकऱ्यांनी लँड सीडिंग डाटा अपडेट केलेला आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना मागील जो काही पेंडिंग हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर सतरावा हप्ता देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या शेतकऱ्यांचे हे तिन्ही कामं राहिलेले होते किंवा यातलं एखादं काम राहिलेलं होतं, ज्या शेतकऱ्यांनी हे काम पूर्ण केलेलं आहे, ज्यांचा डाटा अपडेट झालेला आहे, अशा शेतकऱ्यांना आता pm kisan योजनेचे राहिलेले पेंडिंग हप्ते व सतरावा हप्ता देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर मित्रो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना मागील चौदावा असेल, पंधरावा असेल, सोळावा असेल अशा हप्त्यासह सतरावा हप्ता देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रो, या संदर्भात आपल्या काही शंका असतील, आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.